नमस्कार, मी राजश्री. आज आपण अखिल भारतीय फाउंडेशनतर्फे माननीय किशोर भाऊ यांनी माझा सत्कार केला. भाऊंची ओळख म्हणजे भाऊ जिल्हा उपाध्यक्ष आहेत पुण्याचे, तसेच भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चाचेही ते अध्यक्ष आहेत आणि अखिल खानदेश फाउंडेशनचे ते संस्थापक आहेत. तर आपण खरं तर ह्या सगळ्या बंधू भगिनींसकट इथे आज जो माझा सत्कार आयोजित केला, सर्वप्रथम मी आपले खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते, कारण आपण आपल्या बिझी शेड्यूलमधनं आपण सगळे आलात आणि आपण ज्या प्रेमपूर्वक शुभेच्छा दिल्या त्या खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. आणि खरंच सांगायचं झालं तर आपली जन्मभूमी आहे खानदेश आणि आपली कर्मभूमी आहे pune, पण आपण ते म्हणजे आपल्या मातीशी जी नाळ जोडत इथं आपण आपल्या कर्मभूमीत स्वतःची प्रत्येकाने एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आपण मग व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, त्या निमित्ताने इथं आलेलो आहोत आणि इथं आपण स्थिर स्थावर झालेलो आहोत, पण आपली आपल्या मातीशी नाळ तुटलेली नाही. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मागच्या वर्षी आणि या वर्षी झालेला कानबाई माता उत्सव, जो चाकणमधला अगदी सर्व महाराष्ट्रात नाही संपूर्ण जगात प्रसिद्ध झाला. सर्वप्रथम त्यासाठी आपण असं काही आयोजन केलं त्याबद्दल मी आपले आभार मानते. आणि त्यानंतर येते थोडंसं माझ्याकडे. तर खरं तर 4 वर्षापूर्वी कोरोना काळात सगळे घरात बंद असताना करायला काहीच नव्हतं. 18-19 वर्ष मी ट्युशन्स घेतल्यात, मग आता करायचं काय म्हणून घरात खूप वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले गेलेत. मग माझ्या नववीतल्या मुलीने मला प्रेरणा दिली की तू यूट्यूब चॅनल सुरू कर. खरं तर यूट्यूबचा आणि माझा तोपर्यंत लांब लांबचाही संबंध नव्हता. जर मला त्यावेळेस कुणी प्रश्न विचारला असता तर आपण फ्युचरमध्ये यूट्यूबर व्हाल का, तर माझं उत्तर प्रामाणिकपणे नाहीच राहिलं असतं. कारण फक्त आपल्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून ट्युशन घेणं, त्या मुलांवर लक्ष केंद्रित करणं एवढंच माझं काम होतं आणि अभ्यासापुरता काहीतरी यूट्यूबचा वापर करून घेणं. पण कोरोना जेव्हा सगळा समाज घरात बंद होता, सगळे डिप्रेशनमध्ये गेलेले होते, अशा वेळेस मी माझं यूट्यूब चॅनल सुरू केलं. सुरुवातीला आपल्या खानदेशी रेसिपीज टाकल्या, त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. आणि त्यानंतर जेव्हा अगदी चांगले चांगले व्यक्ती क्षणार्धात आज गेले, हा गेला, ती गेली, तो गेला, असं जेव्हा ऐकायला यायला लागलं तेव्हा असं वाटलं की आपण खूप म्हणजे आपण खूप नशीबवान आहोत की आपण व्यवस्थित आहोत आणि अशा वेळेस मग समाजासाठी आपल्याला काहीतरी करता येईल का या विचाराने आम्ही पती पत्नी दोघांनी मग ऑनलाईन मुलाखतीचं म्हणजे सेशन सुरू केले. मग त्यामध्ये आम्ही आमच्या समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ जे व्यक्ती होते त्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यानंतर घरात जे विद्यार्थी बंद आहेत त्यांना याच्यानंतर जेव्हा बाहेर पडल्यानंतर विदेशात जर शिक्षण घेण्यासाठी जायचं असेल तर त्यांच्या आम्ही विदेशातल्या पती पत्नींच्या त्यांच्या आईवडिलांसकट मुलाखती घेतल्यात. कारण आपल्या आयुष्यात आपल्या आईवडिलांचा सिंहाचा वाटा असतो, त्यांच्या आशीर्वादाने सगळं काही शक्य होत असतं. आणि त्यानंतर वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम जे समाजासाठी हितकारक असतात, आपल्या जे संस्कृती टिकवणारे कार्यक्रम आहेत, आपले सण उत्सव सगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. आणि पुण्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असणारी आपली आषाढी वारी, त्यापासूनही आम्ही कधी लांब राहिलो नाही, त्यातही आम्ही अगदी त्या वारीत गेलो. तिथल्या सगळ्यांशी जेव्हा बोलणं चालणं झालं, तेव्हा त्यांच्यातला जो ईश्वरी भाव आहे तो कधी कुठंतरी आमच्या मनात हृदयात कधी जाऊन पोहोचला आम्हाला कळलं नाही. आणि आम्ही न कळत या परमेश्वराच्या मार्गाकडे आलो आणि वारीनंतर पुन्हा ह्या सगळ्यांना आता ईश्वरी असं काहीतरी द्यायचं. आणि मग संत आपले जे महाराष्ट्रात आपल्याला खूप मोठी महाराष्ट्र परंपरा लाभलेली आहे आणि असे जे आपले संत आहेत त्यांनी समाजासाठी खूप काही केलं. त्या काळात भेदाभेद नष्ट करणं हा अगदी स्वप्नच काहीतरी वाटावं असं त्यांनी केलं. त्यासाठी त्यांनी खूप हाल अपेष्टा सोसल्यात आणि असं मग त्यांच्या जे कार्य आहे त्यावर माझं काम आता सुरू आहे. आणि मग जेव्हा परमेश्वर हा फक्त मंदिरात नसतो, तो प्रत्येकाच्या हृदयात असतो आणि ते जाणून नंतर त्यांना त्या परमेश्वरालाच वंदन करत करत आम्ही हे आमचं सगळं सामाजिक कार्य चालू ठेवलं. आणि मग कुलस्वामी चामुंडा माता म्हणा, माझा आराध्य श्री गणेश म्हणा किंवा माऊली असू दे, विठू माऊली असू दे, सगळ्यांच्या आशीर्वादाने कृपेने आत्ताच 22 तारखेला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी माझ्या चॅनलने 1 lakh सबस्क्रायबरचा खूप महत्त्वाचा टप्पा पार केला आणि तो परमेश्वराचाच आशीर्वाद आहे, कारण जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा असते आणि त्या निमित्ताने मग त्या हिशोबाने आम्ही चालत राहिलो. खरं तर मनुष्यजन्म आपल्याला एकच मिळत असतो आणि त्यात काहीतरी असं करून जावं की आपण भविष्यात गेल्यानंतर भूतकाळ जर मागे वळून बघायचं म्हटलं तर आपल्याला स्वतःला समाधान वाटलं पाहिजे, काहीतरी समाजासाठी आपण सक्रिय केलं पाहिजे या उद्देशानेच आम्ही केलं. आणि ह्या सगळ्या कार्यात 1 lakh सबस्क्रायबर हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे, कारण एक सबस्क्रायबर मिळणं हे आपणास माहिती आहे की खूप कठीण असतं. आणि ह्या ज्या कार्यात माझ्यासोबत माझे पती प्राध्यापक सुदाम बडगुजर यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांची साथ नसती तर मी कदाचित हे करू शकले नसते. आणि खरं तर एक सगळ्यात महत्त्वाचा संदेश आपल्या सगळ्या खानदेशी बंधूंना मला द्यावा असा वाटतो, कारण माझ्या पाठीशी माझे पती होते म्हणून मी हे सगळं करू शकले. तर आपल्या खानदेशी भगिनींना सुद्धा आपण असाच सपोर्ट करायचा आहे, कारण जेव्हा आपलं कुटुंब आपल्या पाठीमागं असतं आणि विशेष म्हणजे आपला पती जेव्हा आपल्या पाठीमागे असतो आणि तेव्हा कोणतीही स्त्री मग मागे वळून बघत नाही आणि तिला हे अथांग आकाश अशी गरुड झेप घेऊ शकते. म्हणून प्रत्येक महिलेकडे काही ना काही छंद असतो, काही ना काही तिच्यात अशी एक गोष्ट असते ती फक्त तीच करू शकत असते. म्हणून आपण हा छंद जोपासा आणि मग त्याच्यामुळे आपलं जे जीवन आहे ते अधिक आनंददायी होईल. त्याचबरोबर माझ्या मुलीने सुरू केलं, माझ्या मुलाने टेक्निकली ते चॅनल सांभाळलं आणि माझ्या फॅमिलीचा, माझ्या आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा, सर्वांचा त्यात आशीर्वाद आहे आणि आपल्यासारखे बंधू भगिनी त्यांच्या शुभेच्छा आहेत. माझे 1 lakh सबस्क्रायबर, त्यांच्या जे व्ह्युअर्स आहेत ते माझे सगळे व्हिडिओज बघतात आणि आवर्जून त्याला कमेंट टाकतात. त्यामुळे जे काही प्रोत्साहन आपल्याला मिळत असतं, नवनवीन प्रेरणा मिळत असते आणि मग अशा व्ह्युअर्सला अजून काहीतरी आपल्याला पॉझिटिव्ह देता येईल का याचा विचार आम्ही सतत करत असतो. कारण हा ऑनलाईनचा जमाना आहे असं आपलं म्हणू शकतो. सोशल मीडियावर सगळ्यात जास्त तरुण पिढी सक्रिय असते आणि त्यानंतर आपण सगळेही, प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, अगदी तरुणांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांच्या हातात मोबाईल असतो. मग अशा वेळेस कुठेतरी काहीतरी बघून वेळ घालवण्यापेक्षा जर आपण पॉझिटिव्ह काहीतरी समाजाला देऊ शकलो तर आपल्या जीवनाचं काहीतरी सार्थक होईल. आणि या प्रेरणेतच आम्ही आता हे कार्य सुरू केलेलं आहे आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने आज हा टप्पा आम्ही पार केलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि अशाच आपला पाठिंबा, शुभेच्छा आमच्यासोबत सदैव राहो एवढीच मी सदिच्छा व्यक्त करते. आता जे बोललात खानदेश रत्न हा खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि त्यासाठी तुमचे मानले तेवढे आभार थोडे आहेत, कारण फक्त आज माझ्या चॅनलला 1 lakh सबस्क्रायबर होऊन फक्त 7 दिवस झालेले आहेत आणि इतक्या लवकर आपण याची दखल घेतली आणि प्रेमपूर्वक आमचा जो सत्कार केला आणि एवढं प्रेम आपल्या सगळ्यांकडे भरभरून मिळालं, खरंच आम्ही भरून पावलो.
Thank you.
माझ्याकडे शब्द नाही आहेत आपले आभार मानण्यासाठी. खूप खूप छान काम आपण करत आहात, सगळ्या खानदेशी बंधू भगिनींना एकत्र ठेवण्याचं काम करत आहात. कारण शेवटी आपण एखाद्याचा सत्कार करणं, शुभेच्छा देणं या सगळ्यांमधनं जी ऊर्जा तो घेऊन जात असतो ती शब्दात सांगणं अगदीच कठीण असते. कानबाई माता की जय. आणि माननीय किशोर भाऊ, आपले सगळा मित्रपरिवार यांचा पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद मानते. आणि जय खानदेश, जय कानबाई माता.
जय कानबाई. कानबाई माता की जय, कनेर राजा की जय, सप्तशृंगी माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा जय असो.
या ना पुढे.
खाली
फोटो घेतो एक मिनिट.
उभी राहा, तू इथं उभी राहा.
समोर बघा तसं.
ये माऊली.
तू पण ये ना, तू पण ये आता, ये पण ये इथं.
ये बाळे.
निकिता तू पण ये.
ये इकडे हात लाव ना.
समोर बघा तसं.
सर्वांना विनंती आहे, सुंदर क्षण या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहेत.
समोर हा.
आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. प्रवीण दादा या पुढे, या या प्रवीण भाऊ या पुढे. असं हा सगळेजण आहे ना, आहे ना, ऐका ना,
गुच्छ थोडं हे करा ना, खाली घ्या.
काय करा,
ठीक आहे, इथं बघा पुढं.
हात लाव ना, हात लाव, फोटो काढ.
दादा या जरा क्लोज. समोर हा.
हा
वेट. थोडे इकडे सरकतो ना. Thank you.
तर दोन ग्रुप
समोर. थांबा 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 थांबा.
या ठिकाणी ज्यांनी सोनीच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कैद केलं, जे प्रोफेशनल फोटोग्राफर मध्ये ज्यांचं नाव असतं.
ट्रेनिंग आहे ना तेवढी.